तायशामुळेच व्हिडिओ चालू केला मी. इकडे बघा, ताईने काय उद्योग करून घेतला आता माहिती आहे तुम्हाला.
काय केलं?
हा विचारा की तिला काय केलं ती.
काय होय ताई, काय केलं?
राम राम नाही, गुड मॉर्निंग नाही, काय नाही. दाजींपासून आज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. सागर आलेला आहे काल, तुम्हाला तर माहिती या. पण ताईने सकाळ सकाळ काय उद्योग केला ना आता मी तुम्हाला सांगते. तिने स्वतःहून वाट गेली आणि स्वतःहून रडत बसली बरं का. कवरची कवर रडत होती. उशीर तिला समजवलं, ताई का रडती का रडती, तुला कोणी सांगितलं होतं का? आज पांडुतात्या, पूजा, शंभू ही सगळीच येणार आहे तिकडं. तर मामा ही आल्यावरती आपण म्हणजे नाही का मस्त असा एन्जॉय केला असता, एकामेकाला म्हणजे कलर ही लावला असता. तर तुला काय गरज होती का? आता तिला काय वाटलं माहितीये का, तुम्ही कसा मला कलर लावला होता?
हम्म कसं तिला वाटलं सागरला लावा का?
हा हा तसं तिने सागरला कलर लावाय गेली, त्याच्या ना डोळ्यात गेलं व सागरच्या.
मग काय तुला कोणाच्या? हा हा
मग रडत बसली कवरची कवर. इकडं बघ रडू बाई, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ,
काय जात असतं एवढं तेवढं कलर तिथं काय असतं?
इकडं बघ की अगताय नको रडू सागर, या इकडं.
आंघोळीला लावते ना.
आ आंघोळीलाच लावायचंय पण बघ की. हो इकडं बघ, बघू बघू.
कसे डोळ्यात गेला होय तुझ्या? ह्याच्या तिच्या गेल्या का सागरच्या गेला?
आ सागरच्या हा ती रडती या.
मग ही ही का डोळं चोळते? ही का डोळं चोळते का?
कलर यावा का हे ना ह्या डोळ्यात गेला त्याच्यात डाव्या साईडला.
हा
सगळ्या तोंडाला लावला कसा तुम्ही लावला तसा ना, एवढसा कलर घेऊन आली नुसतं असं असं गोंजरल्यावानी लावला या आणि डोळ्यात गेला म्हणून परत रडत बसली.
हा होय.
त्याने तोंड धुवून आला. अगं टावेल खाली घेत आहे, टावेल नाही दाखवायचं आपल्याला, तुझं डोळं दाखवायच्यात. तिला सांग टावेल घे तिच्यापासला, मला घ्यायचं नाही त्याच्यामुळे तुम्हाला सांगते या. सांगा कस काय करायचं?
काय मी सांगू?
हा
मी तिकडे देवाला जाऊन सर उद्योग केला का हे?
हा कलरचे पुढे तुम्हीच दिले असते ना तिला.
हा हे तर मी इथनं हुडक हे करायला गेलो तेव्हा सापडलं इथं.
हा सापडल्या मग तुम्हीच दिल्या ना, तिच्या मणी देणी पण नव्हतं.
हा तिला दिल्या मग तिथं होत्या, तिला म्हणलं होता इथं कलरच्या, म्हणजे ठेवा तिथं.
होय मग तुम्हीच दिल्या, तुम्हीच कळ काढून दिली.
हा
तिच्या मा म्हणजे लक्षात पण नव्हतं की कलर हाईन लावा म्हणून.
हम्म.
हा होय
तर पण ते लावला तिने, तिला दिसला कलर.
नारद मुनी कळ लावून देता येतं. हा
काय लावून द्यायचं काय तेव्हा तिने बघितलं म्हणजे राहू द्या तिथं, म्हणलं राहू द्या तर राहू द्या, म्हणलं लाव म्हणलं सागरला.
होय पण तिच्या ध्यानात आलं पप्पांनी लावला मी पण लावती.
मग काय.
मग कस काय वाटलं सकाळ सकाळ कलर तोंडाला? हा हा
कलरचं नाही काय लावलं, फक्त डोळ्याच्या साईडला लावलं असतं बरं झालं असतं.
<laughs> डोळ्याच्या साईडने लावलं असं म्हणजे साईडने बाजूने का?
हा मग काय, ते चुनचुन करतंय थोडं थोडं.
हा हा माझ्या पण सगळ्या तोंडात गेलता कलर, डोळ्यात नव्हता गेला.
नाही ते डोळ्यात गेलेलं नाही, तोंडात गेलं नाही काय वाटतं एवढं.
मी असं दोन्ही हात तोंड तोंडावरती ठेवलं होतं, उशीर लावत होतं. नंतर ताईला कॅमेरा कुठनं आणला, मोबाईल चालू केला. हाय का नाही?
हम्म.
होळी पंचमी कुठे गेली? चल बरं चल, पाणी काढलंय आंघोळीला.
काय या.
इकडं कुठे गेली ताशा? अरे मग कवर रडती ऐ.
रडायला काय झालं? होय ग,
बघ रडते खरंच.
हा होय ग,
मला ती कलर लावण्यापेक्षा तुझ्या हातालाच कलर डबल लागलाय.
इकडं बघ.
जा पुसपुसे जा उठ. झाला डोळा सगळं जा.
सकाळ सकाळ रडायला असं किती खवळलं काय केलं तरी रडत नाही.
होय.
हा होय ग ताई, आता मला करायचं नाही ग तुला घ्या असं हे काढायचं नाही टावेल त्याच्यामुळे, नाहीतर मी टावेल काढून तुझ्यापाशी आले असती.
पुसपुसे पुसपुसे बस कर. माझा डोळा सुजला कसा कर.
बाद झालं ताय ताय, बाद झालं. डोळ्याची आगाग होईन परत डोकं दुखून रडू नको. ऐकायला येतंय का?
डोळा मोठं करते राहू दे आता आधीच बारीक आहेत, परत मोठं करते उठ.
<laughs> रडून रडून मोठं होत्यात काय?
हस कर हस बघ. मग काय.
होय, रडून ताय ऐकायला येतंय का? बाद झालं ना मग, रडायची काही गरज आहे का? होय, तिच्यामुळे दुसऱ्यांना त्रास झाला आणि लय रडायला येतं तिला.
होय.
हा, तिच्यामुळे कोणाला त्रास नाही व्हायला पाहिजे. <laughs> वाटत गेली कशाला मग? हा, पांडू मामा आल्यावरती कसला भारी प्लॅन करून सगळा भिजवला असता की डोक्यापासून पायापतवर. होय ग? आ मला दाखवला कलर मम्मी कलर, म्हणलं लाव घेतलाय तर, पण कॅमेरा चालू कर.
होय.
होय ग, आणि तुझं तुझं रडत बसली बा. रडायचं काय तेव्हा त्याच्यात. चला आपल्याला स्वयंपाक करायचा आज, तुझ्याकडे आहे स्वयंपाक. आज स्वीटीच्या हातचं जेवण आहे बरं का. काय आवडतं तुम्हाला खायला?
ते काय कसली रेसिपी पाठवली मला ते पुलाव.
आ तवा पुलाव.
हा असला पुलाव कर.
<laughs> पुलाव करायचा ताय. होय ग,
अजून एक पाठवली कसली आलूची काय माहिती.
आ? का बटाटा करायचं आपलं?
नाही बाबा.
हा बटाटा फेमस बटाटा स्वीटीच्या हातचा आवडतो ना?
हो.
होय ग ताय, स्वयंपाक तुला करायचा आहे, मामा येणार आहे इथं. होय ग, अगं तोंडाचा टावेल काढताय, डोळ्याची आगाग होईन ताय. तशा डोळ्याची आगाग होईन अगं. नाही ऐकत सांग.
ते मनानेच होते काय व्हायचं.
चला मग बाहेर आपलं जाऊ का? होय ग, आपण गेल्याशिवाय नाही ते तोंडाचा टावेल काढायची. ओ
हं?
लेक बघा रडती या.
तर समजव की तिला, सांग की.
आ? मग सांगते की रडू नको म्हणून.
पैशा.
सागर दारात येऊन थांबलाय.
त्याला तिथं खाली हरभर कोणतरी दिवशी उपटलंय जरा ते अं, ज्वारीचं मोड थोडं तिथं पच्चर होत असं एका जाईला असं उपटलेलं होतं थोडंसं.
काय हा का?
हम्म.
दाजी आता देवाला जाऊन आलेत खाली, पाणी घालून देवाला पाया बिया पडून. तेव्हा हरभऱ्याकडे गेलं तर कोणी काय केलंय काय माहिती. बरं चला की तुम्ही तिच्या तोंडाचा टावेल काढा,
आता काय तिच्या तोंडाचा टावेल काढू पैशा
मला अडचण आहे त्याच्यामुळे मी तिच्याजवळ जाऊ शकत नाही.
ते काढते आपोआप नंतर तू. अय सॉरी का चल काय तो गेला डोळ्यात मग काय. हा हा, चल का घ्या आंघोळ करून. हं, चल का आलं का? हं, करा आंघोळ.
इकडे बघ, वरती बघ.
हं, करा आंघोळ चल. हं, हं, चल उठा.
ए माझ्या डोळ्याला पाणी यायला लागलंय भास्कर. ताय
हं, तू हे करते, बंद करते, मग ते बंद करते.
<laughs> कॅमेरा बंद करू का?
हां हां
मग रडायची थांबलेली कसं कळायचं?
करते, थांबते थांबते.
हा होय का ताशा? चल चल बाद झालं, चल उरक, मामा येते आणि दहा वाजता येतो म्हणल्यात. हं? काय करणार मामासाठी स्पेशल?
यायचं नाही त्याला काय यायचं नाही.
यायच्या तर आताच फोन आलता.
होय, केव्हाच यायचं तर?
हम्म. हम्म.
टाइम त्यांचं नसतं, उशीरच होत असतं.
मा मामासाठी काय करणार स्पेशल मला सांगा आता. हा का मामाला पण आल्यावर नाही, मामाला कसं भिजवणार तेव्हा?
शंभू यायचं का रे?
आ पिला येतो म्हणलाय.
उद्या पेपर आहे ना?
हा उद्या पेपर आहे म्हणला, पण सकाळ सकाळ नाही का तात्या जाणार आहे ना त्याच्यामुळे येतो म्हणलाय.
जाणार आहे का? नाही पेपरचं पण राडा होतो.
जाणार आहे विचारलं की व्हिडिओ कॉल चालू होता, तात्या पूजा भैया सगळी बोलली, सांगितलं येतो म्हणलाय.
हम्म. उद्या पेपर आहे ना लास्ट लास्टचा.
हा शेवट शेवट उद्या पेपर आहे. चला
बावीस एकदा सगळं.
सागरच्या तोंडाला कलर लावून तिने चुकी केल्यावानीच रडत बसली या. रडली नसती ती पण डोळ्यात गेला ना त्याच्यामुळे ती रडती या.
घेतला
चला राम राम, बाय बाय. बोला की हवं.
काय बोलू?